गजर किर्तनाचा.
प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत कुणाला जमलं नाही. तुम्हाला जमलं तर अवश्य देण्याचा प्रयत्न करा, घाबरायचं नाही. प्रश्न असा आहे, कोंबडीपासून अंड्याची निर्मिती का अंड्यापासून कोंबडीची निर्मिती? म्हणजे कोंबडी आधी का अंडा आधी? तुमचं काय म्हणणं आहे महिला मंडळ? आ काय अंडा आधी? तुमचं काय म्हणणं आहे? आ पुरुष मंडळ? उत्तर नाही, उत्तर नाही, नाही का? कोंबडी नसती तर अंडा आलं नसतं आणि अंडा नसतं तर कोंबडी सुद्धा आली नसती. या प्रश्नाचं उत्तर नाही. दुसरा प्रश्न असा, बी आधी का झाड आधी? आ उत्तर नाही. बी कशी आधी? झाड नसतं तर बी कुठून आली असती आणि बी नसती तर झाड तरी आलं असतं. या प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत, डोकं लावू नका, या प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत चंद्रावर जाणाऱ्या किंवा मंगळावर जाणाऱ्या एकाही अल्पबुद्धीन मानवाला सापडलेलं नाही. आमचे एकनाथ महाराज म्हणतात, पहिले कोठेच नव्हते काही,
पहिले कोठेच नव्हते काही,
चंद्र सूर्य तारा नाही,
चंद्र सूर्य तारा नाही,
अवघे शून्यच होते पाही,
अवघे शून्य होते पाही.
कान्होबा तेरे तेरे ते, पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही.
कान्होबा तेरे तेरे, पहिले कोठेच नव्हते काही,
पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते काही. कान्होबा तेरे तेरे ते,
पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते
नाही पाही,
कान्होबा तेरे तेरे
तेरे ते. पहिले कोठेच नव्हते काही, पहिले या विश्वामध्ये काहीच नव्हतं. चंद्र सूर्य तारा नाही, चंद्र नाही, सूर्य नाही, तारे नाही, दगड नाही, माती नाही, काहीच नाही. हे सगळं आलं कुठून? त्याचं उत्तर, तिथे एक ढाल गज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली, इंद्रादिकास म्हणे बाहुली, अमरपुरी तिची घरकुली, पहिले कोठेच नव्हते काही. पहिले या जगामध्ये काहीच नव्हतं. तिथं एक ढाल गज म्हणजे माया निर्माण झाली आणि त्या आदिमाया शक्तीनं, मायेनं या संपूर्ण जगाची अचानक उत्पत्ती केली. का म्हणून भगवान परमात्मा म्हणतात या जगामध्ये मी एकटाच प्रगट झालो, एको अहम भौशाम, आणि तेच हे जग. म्हणजे एका भगवान परमात्म्यानं आपल्या भक्ताच्या उद्धाराकरता हे वेगवेगळ्या प्रकारचे अवतार धारण केलेले आहेत. भगवान परमात्मा आपल्या भक्ताच्या उद्धाराकरता कुठल्याही रूपाने या जगामध्ये यायला तयार आहे. कधी तो देवी होतो, कधी तो महादेव होतो, कधी तो खंडोबा होतो. म्हणजे कुठल्या रूपाने तो आपल्या भक्ताकरता या जगात धावून येईल हे सांगता येणार नाही. म्हणून तर आपल्या हिंदू धर्मामध्ये एक म्हण आहे का अतिथी देव भव. आलेल्या अतिथीला तुम्ही देव मानण्याचा प्रयत्न करा, कारण आलेला अतिथी हा माणूस असेल असं नाही, तो देवाच्याही रूपाने आपल्या दारामध्ये येऊ शकतो. म्हणून आमच्या भगवान परमात्म्यानं आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार,
आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार.
मत्स्य कुर्मादी सुकरा, मत्स्य कुर्मादी सुकरा, मोहे धाव घाली पाणा, मोहे धाव घाली पाणा.
मत्स्य
मोहे धाव घाली पाणा,
मोहे धाव घाली पाणा.
आम्हासाठी अवतार.
गजर किर्तनाचा.